शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यावर वीज पडल्याने शेतकरी जखमी झाल्याची घटना तालुक्यातील बोलटेक येथे घडली असून जखमींवर कन्नड येथील जाधव नर्सिंग होम येथे उपचार सुरू आहेत. 14 जून रोजी बोलटेक शिवारात शेतकरी व त्यांचे कुटुंबीय शेतात काम करत असताना वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणावर पाऊस आला. विजेचा कडकडाट सुरू होता, त्यामुळे त्यांनी जवळील असलेल्या एका झाडाचा आश्रय घेतला. त्या झाडावरती वीज पडली. यात शेतकरी दादाराव तुकाराम पवार वय 60 वर्षे व त्यांची पत्नी चंद्रकलाबाई दादाराव पवार वय 55 वर्षे हे दोघे जखमी झाले. त्यांच्या हाताला व पाठीला गंभीर दुखापत झाले आहे. ही घटना 14 जून रोजी दुपारी 3:15 वाजेच्या सुमारास घडली असून यासोबतच भोकनगाव येथील नितीन भीमराव शिंदे वय 24 वर्षे हे शेतात काम करत असताना त्यांच्यापासून थोड्या अंतरावर वीज कोसळली. या घटनेत त्यांच्या डाव्या हाताला दुखापत झाली. गणेशपूर शिवारात गट क्रमांक 43 मध्ये शेतकरी तातेराव भीमराव पवार यांच्या शेतात झाडावरती वीज पडली व झाडाखाली बांधलेल्या बैलाचा मृत्यू झाला. बोलटेक व भोकनगाव येथील रुग्णावरती कन्नड येथील डॉक्टर सीताराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली doctor Vishal Gaikwad, doctor Ayyaz Ujade, doctor Umesh Dahetkar यांनी तातडीने इलाज केले. जाधव हॉस्पिटल येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच कन्नडचे तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी तात्काळ जाधव हॉस्पिटलमध्ये भेट देऊन वीज पडलेल्या रुग्णांची चौकशी केली. त्यांच्यासोबत चापानेरचे तलाठी शिल्पा काशीनंद, कडुबा नेनेकर, अंधानेरचे सरपंच अशोक दापके उपस्थित होते.